हैदराबाद गॅझेटियर 1909 मध्ये बंजारांचा उल्लेख हा अदर इम्पॉर्टंट ॲग्रिकल्चरल कास्ट, म्हणजे इतर महत्वाच्या शेतकरी जाती. लक्षात घ्या, या ठिकाणी उल्लेख काय आहे? इतर महत्वाच्या शेतकरी जाती, जमाती नाही, ट्राईब नाही, कास्ट. हे पाचही निकष बंजारा समाज या निकषाला पात्र ठरत नाही. बंजारांच्या दृष्टिकोनातून जरी विचार केला तरी बंजारा समाजाला या हैदराबाद गॅझेटियरचा उपयोग करून आदिवासींमध्ये घुसखोरी करण्याचा कुठलाही अधिकार पोहोचत नाही. त्यांच्याबाबत खुद्द हैदराबाद गॅझेटियरमध्ये परस्पर विसंगत विसंगत त्यांच्या विरोधात जाणारे उल्लेख आहेत. भटक्या विमुक्त प्रवर्गासाठी स्वतंत्र प्रवर्ग तयार करण्यात यावा आणि त्याप्रमाणे त्यांचे जे वैशिष्ट्य आहेत, सामाजिक सांस्कृतिक वैशिष्ट्य आहेत, त्यानुसार त्यांना स्वतंत्र प्रवर्गामध्ये देण्यात यावं. त्याला समाज लोकूर समितीने दिलेले निकष अजिबात पूर्ण करू शकत नाही, त्याच्यामुळे त्यांचा समावेश हा आदिवासींच्या अनुसूचीमध्ये, शेड्यूलमध्ये केला जाऊ शकत नाही. महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज आदिवासींमध्ये घुसखोरी करण्याची मागणी करत आहे. त्यासाठी काही भागामध्ये, विशेषतः मराठवाड्यामध्ये त्यांची आंदोलने सुरू आहेत. वास्तविक बघता बंजारा समाज आज रोजी देश पातळीवर ओबीसी समाजामध्ये आहे, ओबीसीच्या प्रवर्गात आहे. तर महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज हा विमुक्त जाती समूहामध्ये येतो. त्यानुसार विमुक्त जाती म्हणून बंजारा समाजाला 3% आरक्षण आधीपासून आहे. मुळामध्ये हा समाज भटका विमुक्त आहे, त्याच्यामुळे त्यांना भटक्या विमुक्त म्हणूनच प्रत्यक्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आरक्षण मिळत आहे. तरी देखील आदिवासींमध्ये घुसखोरी करण्याचा हा अट्टहास बंजारा समाज का करत आहे, हा अनाकलनीय प्रश्न आहे. परंतु त्यांनी हे लक्षात घ्यायला हवं की बंजारा समाज हा मुळामध्ये आदिवासी नाही, तो शेड्यूल ट्राईब नाही. अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यासाठीचे जे निकष आहेत ते निकष हा समाज अजिबात पूर्ण करत नाही. हा भटका विमुक्त समाज आहे, त्याच्यामुळे आदिवासींचे निकष तो पूर्ण करत नाही, हे लक्षात घेण्याची गरज आहे. आता आपण जर बघितलं, न्यायमूर्ती लोकूर कमिटी जी आहे त्या लोकूर कमिटीने जो अहवाल दिलेला होता केंद्र शासनाला, आणि हा अतिशय प्रसिद्ध असा अहवाल आहे, त्या अहवालामध्ये 5 तत्व, 5 निकष हे आदिवासी असण्यासाठीचे नमूद करण्यात आलेले आहे. या पाचही निकषमध्ये पहिला निकष जो आहे तो आहे प्रिमिटिव्ह कल्चर, म्हणजे आदिम संस्कृती. दुसरा निकष आहे भिन्न संस्कृती, अतिशय वेगळी संस्कृती. तिसरा निकष आहे भौगोलिक अलगता. चौथा निकष आहे लाजरे बुजरेपणा, स्वभावातील लाजरे बुजरेपणा. आणि पाचवा निकष आहे अतिमागासलेपणा. हे पाचही निकष बंजारा समाज या निकषाला पात्र ठरत नाही. 31 मार्च 2017 रोजी आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था पुणे आदिवासींच्या संदर्भात सामाजिक शास्त्रीय दृष्ट्या, अँथ्रोपॉलॉजिकल म्हणजे मानववंशशास्त्रीय दृष्ट्या अभ्यास करणारी, संशोधन करणारी अतिशय मान्यताप्राप्त आणि प्रतिष्ठित संस्था आहे. ही सरकारी संस्था आहे. या संस्थेने 31 मार्च 2017ला त्यांचा जो एक रिपोर्ट आहे, अहवाल आहे, तो राज्य शासनाला सादर केलेला आहे. आणि या अहवालामध्ये, या रिपोर्टमध्ये या संस्थेने स्पष्टपणे शासनाला कळवलेलं आहे की बंजारा समाज लोकूर समितीने दिलेले निकष अजिबात पूर्ण करू शकत नाही, त्याच्यामुळे त्यांचा समावेश हा आदिवासींच्या अनुसूचीमध्ये, शेड्यूलमध्ये केला जाऊ शकत नाही, असा हा स्वयंस्पष्ट असा अहवाल सादर झालेला आहे. त्याच्यामुळे बंजारा समाजाची ही जी मागणी आहे आदिवासींमध्ये घुसखोरी करण्याची, ही मागणी अतिशय अशास्त्रीय, असंविधानिक आणि बेकायदेशीर आहे. आता आपण दुसऱ्या मुद्द्याकडे येऊ. दुसरा मुद्दा आहे हैदराबाद गॅझेटियरचा.
हैदराबाद गॅझेटियरचा संदर्भ देऊन 2 सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने मराठा समाजासाठी एक शासन निर्णय पारित केला. त्या शासन निर्णयानुसार हैदराबाद गॅझेटियरमध्ये जर मराठा समाजाच्या नोंदी कुणबी म्हणून असतील तर सगळ्या सोयऱ्याच्या तत्वाप्रमाणे सगळ्या सोयऱ्यांना, मराठा समाजाच्या सगळ्या सोयऱ्यांना, कुणबी समाजाच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र देण्यात यावे अशा पद्धतीचे GR हा शासनाने काढला. बंजारा समाजाने त्याच्या दुसऱ्या दिवसापासून या ठिकाणी मागणी करायला सुरुवात केली की ज्याप्रमाणे मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरच्या आधारावर कुणबी म्हणून ओबीसीच्या सरकार देऊ इच्छितं, त्याचप्रमाणे हैदराबाद गॅझेटियर मधील नोंदीच्या आधारावर बंजारा समाजाला सुद्धा आदिवासींच्या सुविधा मिळाल्या पाहिजे अशी भूमिका घेऊन ते पुढे येताना आपल्याला दिसत आहेत. आपण जर बघितलं तर हैदराबाद गॅझेटियर जे निजामकालीन गॅझेटियर्स आहेत त्याचे 3 गॅझेटियर्स आहेत. त्याच्यामध्ये एक आहे गॅझेटियर 1884 सालचा, दुसरं गॅझेटियर आहे ते 1909 सालचं आणि तिसरं गॅझेटियर जे आहे ते आहे 1923 सालचं. तर या तिन्ही गॅझेटियर्समध्ये बंजारांचं असं म्हणणं आहे की आमचा समावेश, आमचा उल्लेख त्या ठिकाणी अनुसूचित जमाती किंवा आदिवासी म्हणून करण्यात आलेला आहे, ट्राईब म्हणून करण्यात आलेला आहे. तर हे जे तिघं गॅझेटियर्स आहेत हे इंग्रजीमध्ये आहेत. त्याची नीट छाननी केली या गॅझेटियर्सची तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी समोर प्राधान्याने येताना दिसतात. पहिली गोष्ट की बंजारा समाजाचा उल्लेख हा निव्वळ ट्राईब म्हणून करण्यात आलेला नसून तो नोमॅडिक ट्राईब्स म्हणजे भटक्या जमाती म्हणून उल्लेख आहे, हे लक्षात घेण्याची गरज आहे. म्हणजे ज्या पद्धतीने बंजारा समाजाचा उल्लेख हैदराबाद गॅझेटियरमध्ये नोमॅडिक ट्राईब्स म्हणून करण्यात आलेला आहे, त्यानुसार बंजारा समाजाला महाराष्ट्रामध्ये भटके विमुक्त म्हणून मान्यता मिळालेली आहे आणि त्यांना 3% आरक्षण आहे. आता याच गॅझेटियरमध्ये बंजारा समाजाचा उल्लेख आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे केलेला दिसतो. त्याचं उदाहरण जर आपण बघितलं तर हे आहे 1884चं औरंगाबाद गॅझेटियर. औरंगाबाद हा जो प्रांत आहे, प्रदेश आहे, तो पूर्वी तो मराठवाड्यातला प्रदेश आहे आणि तो निजाम कालामध्ये निजामशाहीच्या अंडर होता. आता हे जे औरंगाबाद गॅझेटियर आहे, या औरंगाबाद गॅझेटियर 1884 याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे तर पृष्ठ क्रमांक 268 वर असं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, the Banjara and Lamani cultivators are fairly distributed everywhere and can hardly be distinguished from the local Kunbis. म्हणजे यांचा उल्लेख, बंजारा समाजाचा उल्लेख एका अर्थाने कुणब्यांसारखी जात अशा पद्धतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे. म्हणजे जसे कुणबी आहेत महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, त्या पद्धतीची सामाजिक स्थिती ही बंजारांची आहे. म्हणजे एका अर्थाने ओबीसी सारखी, मागासलेल्या ओबीसी सारखी त्यांची परिस्थिती आहे. हा उल्लेख 1884च्या हैदराबाद गॅझेटियरमध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसतो. आता दुसरा उल्लेख हे आहे 1909 सालचं हैदराबाद गॅझेटियर, ज्याला Provincial Imperial Gazetteer of India, Provincial Series, Hyderabad State, 1909 मध्ये हे कलकत्त्या मधून प्रसिद्ध झालेलं आहे. या ज्या गॅझेटियरमध्ये आपल्याला असं दिसतं की बंजारा समाजाचा उल्लेख या ठिकाणी Lambadas or grain carriers, grain carriers म्हणजे अन्नधान्य वाहून नेणारे, अशा पद्धतीने त्यांचा उल्लेख या ठिकाणी आपल्याला पृष्ठ क्रमांक 165 मध्ये स्पष्टपणे दिसतो. त्यांचा उल्लेख हा इतर ज्या तत्सम जाती आहेत महाराष्ट्रातल्या त्यांच्या सोबत आलेला या ठिकाणी आपल्याला दिसतो. त्याचप्रमाणे आपण याच 1909च्या गॅझेटियर मधलं जर बघितलं, या पृष्ठ क्रमांक 234 मध्ये बंजारांचा उल्लेख हा other important agricultural caste are the Banjaras and Kolis.
म्हणजे हैदराबाद गॅझेटियर 1909 मध्ये बंजारांचा उल्लेख हा अदर इम्पॉर्टंट ॲग्रिकल्चरल कास्ट म्हणजे इतर महत्वाच्या शेतकरी जाती. लक्षात घ्या, या ठिकाणी उल्लेख काय आहे? इतर महत्वाच्या शेतकरी जाती, जमाती नाही, ट्राईब नाही, कास्ट, कास्ट म्हणून या ठिकाणी उल्लेख आहे, ॲग्रिकल्चरल कास्ट म्हणून या ठिकाणी उल्लेख आहे. त्याच्यामुळे हैदराबाद गॅझेटियर्सचा जर आपण संदर्भ घेतला नीटपणे तर दोन गोष्टी आढळतात. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे बंजारा समाजाचा उल्लेख हा नोमॅडिक ट्राईब्स म्हणून करण्यात आलेला आहे, भटक्या जमाती म्हणून करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांचा उल्लेख हा ॲग्रिकल्चरल कास्ट किंवा अन्नधान्य वाहून नेणारे अशा पद्धतीने करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे एकतर या एका अर्थाने व्यापारी जाती आहेत, व्यापारी जात आहे. बंजारा ही एका अर्थाने मिठाचा व्यापार करणारे म्हणजे लमान आणि लंबाडा. बंजारांचा उल्लेख हा लमान आणि लंबाडा अशा पद्धतीने सुद्धा केला जातो. सुगाली म्हणून सुद्धा त्यांचा उल्लेख या ठिकाणी केला जाताना आपल्याला दिसतो. त्याच्यामुळे लमाण म्हणजे काय तर लवण, संस्कृत शब्द आहे लवण. लवण म्हणजे मीठ, म्हणजे मिठाचं मीठ एका प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशात वाहून नेणारे, भटकंती करणारे आणि या मिठाचा व्यापार करणारे हे व्यापारी लोक आहेत. हे कुठल्याही परिस्थितीमध्ये आदिवासी नाहीत हे लक्षात घेण्याची या ठिकाणी गरज आहे. त्याच्यामुळे ज्या हैदराबाद गॅझेटियरचा उल्लेख किंवा ज्या हैदराबाद गॅझेटियरचा संदर्भ घेऊन किंवा त्याला आधारभूत मानून, त्याला रेफरन्स पॉईंट किंवा संदर्भ बिंदू मानून बंजारा समाज हा आदिवासींमध्ये घुसखोरी करण्याचा मागणी करताना आपल्याला दिसतोय, त्याच हैदराबाद गॅझेटियरमध्ये या बंजारा समाजाला ट्राईब न म्हणता कास्ट सुद्धा म्हटण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे बंजारांच्या दृष्टिकोनातून जरी विचार केला तरी बंजारा समाजाला या हैदराबाद गॅझेटियरचा उपयोग करून आदिवासींमध्ये घुसखोरी करण्याचा कुठलाही अधिकार पोहोचत नाही. त्यांच्याबाबत खुद्द हैदराबाद गॅझेटियरमध्ये त्यांच्याबाबत परस्पर विसंगत त्यांच्या विरोधात जाणारे उल्लेख आहेत, हे त्यांनी बंजारा समाजाने लक्षात घेण्याची गरज आहे. आता अजून एक मुद्दा मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो. बंजारा समाजाचा उल्लेख हा क्रिमिनल ट्राईब्स ऍक्ट म्हणजे गुन्हेगार जमाती कायदा 1871 मध्ये करण्यात आलेला आहे. आता त्याचा आधार घेऊन काही बंजारा समाजाचे जे अभ्यासक आहेत ते असं म्हणतायत की आमचा उल्लेख हा जर गुन्हेगार जमाती म्हणून क्रिमिनल ट्राईब ऍक्ट म्हणून करण्यात आलेला असेल तर आम्हाला आता ट्राईब म्हणून मानलं गेलं पाहिजे, असा युक्तिवाद त्यांच्याकडून समोर येताना दिसतोय. आता मी एक उदाहरण देतो की महाराष्ट्रामध्ये जे मांग गारुडी नावाची जात आहे, या मांग गारुडी जातीचा समावेश हा 1871च्या क्रिमिनल ट्राईब्स ऍक्टमध्ये किंवा गुन्हेगार जमाती कायद्यामध्ये त्यांचा उल्लेख गुन्हेगार जमाती म्हणून क्रिमिनल ट्राईब्स म्हणून करण्यात आला होता. आता एकीकडे मांग गारुडींचा उल्लेख क्रिमिनल ट्राईब्स कायद्यामध्ये करण्यात आलेला आहे, क्रिमिनल ट्राईब त्यांना समजण्यात आलेला आहे, परंतु त्यांना प्रत्यक्ष संविधानिक तरतुदीनुसार भारतीय संविधानाच्या मापदंडानुसार त्यांचा आज रोजी महाराष्ट्रात समावेश कुठे आहे? तर त्यांचा ट्राईबमध्ये अनुसूचित जमातीमध्ये त्यांचा समावेश आहे का? महाराष्ट्रातल्या अनुसूचित जमातीच्या आदिवासींच्या यादीमध्ये त्यांचा समावेश आहे का मांग गारुडींचा? तर नाही. मांग गारुडींचा समावेश महाराष्ट्रामध्ये हा अनुसूचित जातीच्या म्हणजे शेड्यूल्ड कास्टच्या यादीमध्ये आपल्याला 47 क्रमांकावर दिसतो. त्याच्यामुळे आम्हाला क्रिमिनल ट्राईब समजण्यात आलं एकेकाळी 1871 मध्ये, म्हणून आता आम्हाला महाराष्ट्रामध्ये ट्राईब म्हणून आदिवासी संबोधण्यात यावं, आमचा समावेश करण्यात यावा, ही मागणी बंजारा समाजाची अत्यंत असंवैधानिक आणि वस्तुस्थिती नाकारणारी आहे. आणखीन एक मुद्द्याची चर्चा आपण करूया. बंजारा समाजाच्या अभ्यासकांनी खुद्द दिलेल्या माहितीनुसार बंजारा समाजाचं वास्तव्य भारतातील 26 राज्यांमध्ये आहे असं ते म्हणतात. त्यापैकी त्यांनीच दिलेल्या माहितीमध्ये असं म्हटलेलं आहे की देशातल्या या 26 राज्यांपैकी 15 राज्यांमध्ये त्यांचा समावेश हा इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसी प्रवर्गात करण्यात आलेला आहे. एका राज्यात तर त्यांचा समावेश हा खुल्या प्रवर्गामध्ये करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे असं दिसतं की प्रामुख्याने बंजारा समाज हा बहुसंख्य राज्यांमध्ये ओबीसी प्रवर्गामध्ये आहे. महाराष्ट्रात सुद्धा तो ओबीसी प्रवर्गात आहे. आता बंजारा समाजाची अजून एक भूमिका समोर येताना दिसते, ती म्हणजे तेलंगणा राज्यामध्ये, शेजारच्या तेलंगणा राज्यात त्यांचा समावेश हा अनुसूचित जमाती म्हणजे आदिवासीत करण्यात आलेला असल्यामुळे महाराष्ट्रात सुद्धा त्यांचा समावेश हा आदिवासी जमातीमध्ये करण्यात यावा अशी ते मागणी करतायत. माझं उलट म्हणणं आहे, जर तेलंगणात त्यांचा समावेश आदिवासीमध्ये करण्यात आला तर महाराष्ट्रात त्यांचा समावेश आदिवासीमध्ये करावा अशी ती मागणी आहे. माझं असं म्हणणं आहे की जर महाराष्ट्रामध्ये त्यांचा समावेश ओबीसी मध्ये आहे तर तेलंगणामध्ये सुद्धा त्यांचा समावेश ओबीसी मध्ये का करू नये? तिथं पण त्यांचा ओबीसी मध्ये समावेश करता येऊ शकतो. त्यांचा तिथं ऍक्च्युअली समावेश त्याच प्रवर्गात पूर्वी होता. त्याच्यामुळे तिकडे आदिवासी आहोत म्हणून इकडे आदिवासी सवलती द्या ही मागणी अतिशय चुकीची आहे. आणखीन एक मुद्दा, भारतीय संविधान असं सांगतं, प्रत्येक समूहाची, सामाजिक वर्गाची त्या त्या राज्यातील जी सामाजिक सांस्कृतिक परिस्थिती असेल त्याच्या आधारावर त्या समाजाचा समावेश हा अनुसूचित जातीमध्ये, अनुसूचित जमातीमध्ये किंवा इतर मागास प्रवर्गामध्ये होऊ शकतो. देशामध्ये एका जातीला एकच प्रवर्गामध्ये समावेश केला पाहिजे ही भूमिका संविधानाला धरून नाही. वेगवेगळ्या राज्यांमध्ये एक सामाजिक समूह हा एका राज्यामध्ये एका वर्गात असू शकतो तर दुसऱ्या राज्यामध्ये तोच समूह हा वेगळ्या प्रवर्गामध्ये असू शकतो. ही संविधानिक परिस्थिती आहे, संविधानाने असं स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही या राज्यात आदिवासी आहोत किंवा अनुसूचित जातीमध्ये आहोत म्हणून आता आम्हाला महाराष्ट्रामध्ये पण अनुसूचित जातीमध्ये घ्या किंवा अनुसूचित जमातीमध्ये घ्या, ही मागणी असंविधानिक, संविधानाच्या विरोधी ठरते, हे प्रामुख्याने लक्षात घेण्याची गरज आहे. भटका विमुक्त समाज त्याचे स्वतंत्र लक्षणे आहेत, त्यांचं स्वतःचं वैशिष्ट्य आहे सामाजिक आणि सांस्कृतिक, आणि त्यास अनुसरून वेगवेगळे जे आयोग आहेत, वेगवेगळ्या ज्या समित्या आहेत त्यांनी काही मूलभूत शिफारशी केलेल्या आपल्याला दिसतात. त्याच्यामध्ये महत्वाची शिफारस अशी दिसते की भटक्या विमुक्त समाजाला स्वतंत्र अनुसूची संविधानामध्ये तयार करून त्या स्वतंत्र अनुसूचीत त्यांचा समावेश केला गेला पाहिजे अशी भूमिका काही आयोगांनी मांडलेली आहे. प्रामुख्याने सन्माननीय बाळकृष्ण रेणके यांच्या अध्यक्षतेखालील जो आयोग होता त्याचा अहवाल 2008 साली केंद्र शासनाला सादर करण्यात आला. त्या अहवालामध्ये स्पष्टपणे पृष्ठ क्रमांक 123 वर, ज्याला शिफारशींचा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये पृष्ठ क्रमांक 123 वर शिफारस क्रमांक 53 मध्ये स्पष्टपणे लिहिण्यात आलेलं आहे की भटक्या विमुक्तांसाठी स्वतंत्र अनुसूची, ज्या पद्धतीनं अनुसूचित जाती ही एक अनुसूची आहे, अनुसूचित जमातीची एक स्वतंत्र अनुसूची आहे, शेड्यूल आहे, त्याचप्रमाणे ह्या कम्युनिटीसाठी, कम्युनिटीज म्हणजे या समूहासाठी स्वतंत्र शेड्यूल तयार करावा अशी भूमिका, अशी शिफारस रेणके आयोगाने केलेली आहे. हा अहवाल आहे, हा अहवाल जो आहे हा लोकूर कमिटीचा अहवाल आहे आणि या लोकूर कमिटीच्या अहवालामध्ये तर असं लिहिलेलं आहे की भारतामध्ये भटक्या मुक्तांचा समावेश हा काही राज्यांमध्ये अनुसूचित जातीमध्ये झालेला आहे, काही राज्यांमध्ये अनुसूचित जमातीमध्ये झालेला आहे, काही राज्यांमध्ये त्यांचा समावेश ओबीसी मध्ये आहे. तर ही जी डिस्क्रिपन्सी आहे, ही जी विषमता आहे, ही दूर झाली पाहिजे आणि भटक्या विमुक्तांचं जे वेगळं सगळं सामाजिक अस्तित्व आहे, वैशिष्ट्य आहे, ते लक्षात घेता त्यांना ज्या सवलती मिळतात त्या चांगल्या पद्धतीने मिळण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या राज्यांमध्ये जर ते अनुसूचित जाती जमातीमध्ये असतील किंवा ओबीसी प्रवर्गात असतील तर त्यांना त्याच्यातून काढून टाकलं पाहिजे आणि त्यांचा समावेश हा एका स्वतंत्र यादीत केला पाहिजे अशी शिफारस खुद्द लोकूर कमिटीने केलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे, we are inclined to feel that it would be in the best interest of these communities if they are taken out from the list of scheduled caste and scheduled tribes and treated exclusively as a distinctive group.
म्हणजे त्यांचा स्वतंत्र प्रवर्ग म्हणून त्यांना एका संवर्गामध्ये टाकलं गेलं पाहिजे, हे लोकूर कमिटीने त्यांच्या अहवालात स्पष्टपणे नोंदवलेलं आहे. त्याच्यामुळे या समग्र गोष्टींचा विचार करता भटक्या विमुक्त प्रवर्गासाठी स्वतंत्र प्रवर्ग तयार करण्यात यावा आणि त्याप्रमाणे त्यांचे जे वैशिष्ट्य आहेत, सामाजिक सांस्कृतिक वैशिष्ट्य आहेत, त्यानुसार त्यांना स्वतंत्र प्रवर्गामध्ये देण्यात यावं, अशी भूमिका या ठिकाणी एकंदरीत भटक्या विमुक्त समाजाने आणि विशेषतः बंजारा समाजाने घ्यायला पाहिजे असं या ठिकाणी मला वाटतं. एकंदरीत असा मुद्दा आहे की महाराष्ट्रातील बंजारा समाज हा संविधानिक तरतुदीनुसार अनुसूचित जमातीमध्ये म्हणजे आदिवासींच्या यादीमध्ये त्यांचा समावेश करण्यात आलेला नाही. गेली 75 वर्षे त्यांचा समावेश हा अनुसूचित जमातीमध्ये झालेला नाही. कोणतीही संविधानिक तरतूद पूर्तता ते करू शकलेले नाहीत. त्यांचे दोन मुख्यमंत्री सन्माननीय कालकथित वसंतराव नाईक साहेब आणि सन्माननीय सुधाकररावजी नाईक साहेब हे दोन मोठे नेते त्यांना मिळाले, तरी त्यांचा समावेश हा महाराष्ट्राच्या अनुसूचित जमातीमध्ये झाला नाही. कारण की संविधानिक मापदंड अनुसूचित जमातीच्या आदिवासींच्या यादीमध्ये येण्यासाठी जे संविधानिक मापदंड आहेत, जे मानववंशशास्त्रीय मापदंड आहेत, जे समाजशास्त्रीय मापदंड आहेत, ते बंजारा समाज कोणत्याही स्वरूपात पूर्ण करत नाही, करू शकलेला नाही. त्याच्यामुळे त्यांचा समावेश आजपर्यंत अनुसूचित जमातीमध्ये झालेला नाही. त्याच्यामुळे याही पुढे त्यांचा समावेश हा आदिवासींच्या यादीमध्ये होऊ शकणार नाही. तसा शास्त्रीय आधार त्यांना नाही. आणि जरी ते रस्त्यावर उतरून आंदोलन करत असले तरी सुद्धा त्यांच्यापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आदिवासींचे आंदोलनं आणि मोर्चे त्यांच्या मागणीच्या विरोधामध्ये सुरू आहेत. फार तालुक्या तालुक्या पातळीवर तुम्हाला आदिवासींचे मोर्चे आंदोलने घडताना दिसत आहेत. लाखोंच्या संख्येने आदिवासी रस्त्यावर उतरत आहेत, याही पुढे रस्त्यावर उतरतील आणि अशा पद्धतीची बंजारा समाजाची बेकायदेशीर, असंविधानिक, अशास्त्रीय मागणी पूर्णपणे तिला विरोध करतील आणि रस्त्यावरची आणि न्यायालयाची लढाई पुढे नेतील असा विश्वास मला या ठिकाणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी, जय सेवा.